माळशिरसच्या ओपनच्या भव्य दिव्य मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दिवाणी आणि तेजा, तसेच हरण्या आणि सर्जा आणि आपल्या सर्वांचा लाडका bakasur आणि चिक्या ही जोडी सर्व सेमी क्रमांक आठमध्ये एकत्र पळत होती. आपल्या बकासूरने, आपल्या सर्वांचा लाडका bakasur हा निकालाचा बेताज बादशाह, त्याने शेवटच्या काही क्षणात गाडी final साठी पात्र केली. आपल्या सर्वांचा लाडक्या बकासूरला final साठी शुभेच्छा. तसेच आपल्या सर्वांचा बिनजोडचा लाडका मथुर पण final साठी सज्ज झाला आहे. बघूया आपण या दोघांमध्ये कोण final घेतंय, एक नंबरचा मानकरी कोण ठरतंय. हिंदकेसरी माळशिरसच्या मैदानात एक नंबरचा मानकरी कोण ठरेल हे तुम्हाला काय वाटते हे कमेंटमध्ये मला सांगा. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन आहात तर सर्वात आधी सबस्क्राईब करा.